नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, हिंदू धर्मात गरुड पुराणाचे विशेष महत्त्व आहे. गरुड पुराण व्यक्तीच्या मृत्यूनंतर वाचले जाते. गरुड पुराणात मनुष्याच्या कर्माचा लेखाजोखा सांगण्यात आला आहे, ज्यामुळे मनुष्याचे पाप आणि पुण्य निश्चित होते. तसेच या पुराणात माणूस मृत्यूनंतर पुढच्या जन्मी महिला बनणार की पुरुष आणि तो या योनीतून निघून कोणत्या जन्मात जाणार हे देखील सांगितलं गेलं आहे. जाणून घेऊयात गरुड पुराणात काय सांगितलं गेलं आहे. महिलेच्या रूपात जन्म. गरुड पुराणानुसार जर कोणी पुरुष महिलेसारखा व्यवहार करत असेल तर त्या पुरुषाची आत्मा पुढच्या जन्मात महिलेचे रूप घेते. गिधाड. जी व्यक्ती आपल्या मित्रांची फसवणूक करते अशी व्यक्ती पुढच्या जन्मात डोंगरावर राहणाऱ्या गिधाडाच्या जन्माला जाते, असे गरुड पुराणात सांगितलं आहे. कुत्रा आणि गाढव. गरुड पुराणानुसार एखादी व्यक्ती धर्माचे पालन करत नसेल आणि धर्माचा विरोध करत असेल तर ती व्यक्ती पुढच्या जन्मात कुत्रा किंवा गाढव बनते. कुष्ठरोगी. पुरुषाने जर एखाद्या महिलेची हत्या केली तर तो पुरुष पुढच्या जन्मात कुष्ठरोगी बनतो, असे गरुड पुराणात म्हटले आहे. नरकात कोण जातं? गरुड पुराणानुसार जी व्यक्ती दुसऱ्यांच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध ठेवतो तो नरकात जातो. त्याला लांडगा, कुत्रा, गिधाड, कोल्हा, साप किंवा कावळ्याचा जन्म मिळतो. वटवाघूळ. गरुड पुराणानुसार ज्या महिला विवाहानंतर दुसऱ्या पुरुषाशी संबंध ठेवतात अशा महिला पुढील जन्मी वटवाघळाच्या योनीत जन्म घेतात. बैल. गरुड पुराणात असे सांगण्यात आले आहे की जो ब्राह्मण इतरांना योग्य गोष्टी शिकवत किंवा सांगत नाही तो पुढच्या जन्मात बैल म्हणून जन्म घेतो. जळू. गरुड पुराणानुसार घरात सतत भांडण करणाऱ्या महिला पुढच्या जन्मात जळू म्हणून जन्माला येतात. गर्भातच मृत्यू. आई वडील, भाऊ बहीण यांना त्रास देणाऱ्या व्यक्तीला पुढील जन्म मिळतो, मात्र ते पृथ्वीवर येऊ शकत नाहीत. त्यांचा मृत्यू गर्भातच होतो, असे गरुड पुराणात म्हटले आहे. आजारपण. गरुड पुराणानुसार जो पुरुष महिलेला मारहाण करतो अशा व्यक्तीला पुढच्या जन्मात अनेक व्याधी जडतात. अशा व्यक्तींना कायम आरोग्याची समस्या निर्माण होते. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.